नमो शेतकरी लाभार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. चला तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण बघूयात. या ठिकाणी बघायला जर गेलं तर राज्यातील 94 लाख शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचे वितरण मंगळवारी 9 ते 10 सप्टेंबर ह्या रोजी होणार असल्याची कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांची माहिती आहे. अशी पण माहिती आहे की थकीत हप्तेही मिळणार असल्याने काही शेतकऱ्यांना 4 ते 5 हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. थकीत हप्त्यासह मिळणार 94 ते 96 शेतकरी लाभार्थ्यांना रक्कम मिळणार आहे. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्ते तांत्रिक कारणामुळे रखडले होते, उदाहरण KYC, document अपूर्ण, अशाही लाभार्थ्यांना ही रक्कम वितरित केली जाणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 4 ते 6 हजार रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम जमा होऊ शकते. सुरुवातीला 92 लाख शेतकरी पात्र असल्याची माहिती होती, परंतु आता हा आकडा 94 ते 96 लाखापर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. कारण ज्या 2 ते 4 लाख शेतकऱ्यांच्या माहितीत त्रुटी होत्या त्याही आता दुरुस्त करून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.